राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नगर दौऱ्यावेळी राष्ट्रवादी भवनात नगर शहरातील अंतर्गत गटबाजीतून कार्यकर्त्यांचा गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी पक्षातून काढलेल्या अठरा नगरसेवकांनी पाटील यांची भेट घेऊन बाजू मांडली, तरी नगरसेवकांवरील कारवाई मागे घेतली जाणार नसल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नगर दौऱ्यावेळी नगर शहरातील पक्षांतर्गत वाद उफाळून आला. जयंत पाटील राष्ट्रवादी भवनात दाखल झाल्यानंतर त्यांची भेट घेण्यासाठी राष्ट्रवादीतील बडतर्फ नगरसेवक कार्यालयात दाखल झाले होते. यावेळी राष्ट्रवादी युवकचे पदाधिकारी किरण काळे आणि नगरसेवकांच्या समर्थकांमध्ये वाद होऊन हमरी तुमरीपर्यंत प्रकरण गेलं. प्रदेशाध्यक्षांसमोरच जोरजोरात वाद सुरू झाल्यानं पाटील यांच्यासह आमदार अरुण जगताप यांनी मध्यस्थी करीत दोन्ही गटांना शांत केलं. या वादावादीच्या घटनेनंतर नगरसेवकांनी प्रदेशाध्यक्षांची भेट घेऊन महानगरपालिकेत झालेल्या घडामोडींप्रकरणी आपली बाजू मांडली. या वादंगाची चर्चा रंगली असताना नंतर झालेल्या पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष पाटील यांनी पक्ष मोठा असल्यानं स्पर्धेतून असे वाद होतच असल्याचं सांगितलं.
ज्या पक्षामध्ये वाद असतात, ज्या मग पक्षामध्ये चढाओढ असते, ज्या पक्षामध्ये काही प्रमाणामध्ये स्पर्धा असते, तो पक्षच नेहमी वाढतो. हा बेसिस आहे. सगळे शांत बसले, गप्प बसले, याचा अर्थ पक्ष जवळपास गळटलेला आहे. मला समाधान आहे की नगर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची स्पर्धा नगर शहरात काही कार्यकर्त्यांच्यात आहे. त्यामुळं आता त्याचा तपास मी घेईन. तुम्ही म्हणताय तो का काय झालं काय नाही, पण थोडं बहुत असं मोठा पक्ष असल्यावर असं होतंच थोडं बहुत. याची याचना केली नाही, त्यांनी त्यांची बाजू मांडली. त्यांच्यावरही काही चुकीचं सांगून अन्याय करणं बरोबर नाही. त्यांनी त्यांची बाजू मांडली. पण आमचं पक्षाचं धोरण आहे भाजप शिवसेनेच्या विरोधात काम करणे आणि ह्या भाजप शिवसेनेचं महाराष्ट्रातलं देशातलं सरकार जाण्यासाठी खुद्द पवारसाहेब देशातल्या सर्व पक्षांना एकत्रित करत असताना अशी कोणीतरी कृती करणं ही फार गांभीर्यानं पक्षानं घेतलं आणि म्हणून पूर्ण विचारांती आम्ही त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या अठरा नगरसेवकांवरील बडतर्फीची कारवाई मागे घेतली जाणार नसल्याचंही पाटील यांनी स्पष्ट केलं. प्रदेशाध्यक्षांनी दाद न दिल्यानं आता नगरमधील अठरा नगरसेवक कोणती भूमिका घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Mahanagar news bureau, Ahmednagar.